हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवूयात ओल्या नारळाच्या आणि आंब्याच्या मस्तपैकी अशी बर्फी बनवूयात. तर इथं मी ओला नारळ घेतलेला आहे, तो असा छान असा मिक्सरला मी खोवून घेतलेला आहे, म्हणजे तो थोडासा बारीक हवा म्हणून. आणि हा प्रसादाचा असल्यामुळं मी त्याच्या मागची पाटसुद्धा घेतलेली आहे, कारण ती पण मी प्रसादाचा असल्यामुळं वेस्ट घालवलेली नाही. आपण इतर वेळी त्याच्या मागचं जे काळी अशी साल असती ती काढून पांढरा शुभ्र असा आपण चव तयार करू शकतो. आणि हा नारळ घेतलेला आहे, सॉरी हा आंबा घेतलेला आहे, हा हापूस आंबा आहे आणि त्याचा मी असा गर काढून घेतलेला आहे आणि तो मिक्सरला फिरवून घेतला आहे, जेणेकरून याच्यामध्ये कोणत्याही अशा गाठी राहू नयेत म्हणून. आणि साखर आपल्याला गोडाच्या आवडीनुसार घ्यायची आहे. मी आंब्याच्या गोडानुसार इथं साखर अंदाजे घेतलेली आहे. तर आता आपण ती घालताना बघूया किती चमचे होती ती. आणि इथं घेतलेली आहे मी अशी दुधावरची फ्रेश अशी मलई. तर आपल्याला हे सगळं साहित्य एकत्र मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा, ओल्या नारळाचा चव, आंब्याचा गर, तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आपण मिक्सरमधून छान असं ग्राइंड केलेलं आहे. आपल्याला अशा प्रकारे हे आपलं हे मिश्रण तयार होतं. आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण गॅसवर अशी छान कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम केलेली आहे आपण लो, हाय फ्लेमवर आपल्याला करायचं नाही आहे. तर आता आपल्याला याच्यावर थोडंसं अगदी एक अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे, फक्त अर्धा चमचा, फार घालायचं नाही आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा आपण जो गर आहे की नाही, खोबरं म्हणजे ओला नारळाचा चव, आंब्याचा रस आणि साखर आणि दुधावरची घट्ट अशी साय, हे सगळं साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर साखर कमी वाटली तर तुम्ही थोडीशी एका दुसरी चमच वाढवू शकता. तर हे सगळं आपल्याला मिश्रण लो टू मीडियम असं आपल्याला हे छान असं मिश्रण आपल्याला सतत हलवून असं आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये हलवत राहायचं आहे आणि त्याचा घट्ट असा छान गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो, आपण असं छानपैकी हलवत राहायचं आहे. आणि यातच आपल्याला काय घालायची आहे, मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर इथं मी 3 चमचे घालणार आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये साधारणतः 3 चमचे अशी मिल्क पावडर याच्यामध्ये ॲड करायची आहे. मिल्क पावडरने काय होतं, अगदी छान असं बॅटर जे आपलं <clears throat> वडीचं बॅटर आहे ते मस्तपैकी सांधायला पण मदत होती आणि वड्या पण आपल्या खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. त्यामुळे साधारणतः आपल्याला इथं 3 चमचे मिल्क पावडर घालायचे. मी आता सध्या 1 चमचा घातली आहे आणि ती छान अशी हलवणार आहे. हे पूर्ण आता एकजीव झालेली आहे. तर परत आपल्याला आणखीन 1 चमचा याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. असं करत आपल्याला साधारणतः 3 चमचे आपल्याला मिल्क पावडर ह्याच्यामध्ये ॲड करायचे. दूध शक्यतो घालायचं टाळायचं, कारण काय होतं, दूध एखाद्या वेळेस असं फाटून हे होण्याची शक्यता असते. त्यामुळं मी शक्यतो दुधाचा वापर टाळते. त्याऐवजी मी फ्रेश मलाई घालते आणि दूध पावडर घालते. तर असं मस्त आपल्याला हे छान असं अगदी एकजीव करून त्याचा छान असा थोडासा घट्ट घटसर असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे हलवत आपल्याला राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण असं छान असं थोडंसं घटसर होत चाललेलं आहे. आणि आपण जे 1 चमचा तूप घातलेलं की नाही, त्यामुळे त्याला असं छान असं ग्लेझी ग्लेझी असं आपल्याला टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण आता थोडं हळूहळू दाटसर होत चाललेलं आहे. तर आपल्याला असंच हे छान असं हलवत आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण आता इतकं छान असं कडेनं पण आपलं हे सुटत चाललेलं आहे. म्हणूनच मी असं हे स्टीलचं स्पॅच्युला घेतलं आहे, कारण का आपल्याला हे जे कढईचं आपल्याला असतं ना ते परत आपल्याला ह्याच्यामध्ये असं छानपैकी मिक्स करून घेता येतं. आणि बघा तुम्ही असं इतकं छान असं आपलं हे बॅटर तयार होत चाललेलं आहे गोळा. तर आता आपल्याला हे 5 मिनिटात आपलं हे मिश्रण तयार होते. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथं एक 3 ते 4 वेलची घ्यायची आहेत, त्याची आपल्याला अशी छान पूड करायची आहे. आणि आपल्याला एक 5 मिनिटात बॅटर हे आपले तयार होते. त्याच्या अगोदर आपल्याला ही वेलची घालायची आहे. अगोदरच घालायची नाही, काय होतं मग वेलचीचा मग जो फ्लेवर असतो, जे त्याची काही स्मेल असतो ना, तो थोडासा त्यात मग हे होऊन जातो, उभरून येत नाही मग. त्यामुळं आता आपलं हे मिश्रण तयार होणार आहे 5च मिनिटात. त्याच्या अगोदर 5 मिनिटं आपल्याला हे वेलची पूड घालायची आणि हे परत छान आपल्याला एक 5 मिनिटं आपल्याला मिश्रण हलवत राहायचे, ते आपले रेडी होईल. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण असं छानपैकी असं आता कढईतून सुटायला लागलेलं आहे. तर आपलं हे आता हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, असं गोल ह्याचा हे होत चाललेलं आहे गोळा, आणि आपल्या कढईपासून पण हे मिश्रण सुटत चाललेलं आहे. आता आपल्याला हे ह्याच्यापेक्षा जास्त फार आपल्याला हे चिवट करायचं नाही आहे, कारण का अगदीच आपण घट्ट केलं की नाही की आपल्या वड्या थोड्याशा चिवट होऊ शकतात किंवा जास्त थोड्याशा खुसखुशीतपणा त्याला थोडासा कमी येतो. तर आता आपल्याला हे ह्या स्टेजलाच आपल्याला हे बंद करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण असं छान असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला ह्या स्टेजलाच आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद. हे बघा, स्पॅच्युला असा ह्याच्यामध्ये उभा राहतोय, पडत नाही आहे. तर आपल्याला हे मिश्रण रेडी आहे. तर आता आपण गॅस करूयात बंद आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण ह्या प्लेटमध्ये थोडंसं तूप घालूयात आणि हे छान असं प्लेटला ग्रीस करून घेऊयात मस्तपैकी. माझं एक नारळाचीच वडी होती, मला जास्ती नारळाची करायची असेल आंब्याची तर तुम्ही जास्त ह्याचं करू शकता, प्रमाण थोडंफार जास्त कमी होऊ शकतं. तर हे छान असं आपल्याला तूप लावून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं आपलं तयार असलेलं बॅटर ह्याच्यावर आपल्याला घालायचं आहे. मला अगदी पण पातळ अशी वडी नको, त्यामुळं थोडीशी थिकनेस हवी होती म्हणून मी छोटी प्लेट घेतलेली आहे. जर पातळ अशी आपल्याला वडी हवी असेल तर तुम्ही थोडीशी मोठी प्लेट घेऊन स्प्रेड करू शकता. मला थोडीशी याचा थिकनेस हवा होता म्हणून मी ही छोट्या प्लेटमध्ये घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हे छान असं आपण आता मात्र मी इथं प्लॅस्टिकचा स्पॅच्युला घेतलेला आहे, म्हणजे फायर फायबरचा, त्यामुळे हे चिकटणार नाही. आणि हे आपण छानपैकी आपण ह्याच्यावर आता काय करायचं आहे, तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स, मी इथं बदामाचे काप घेतलेले आहेत.
आणि पिस्ता. पिस्त्याचे काप याच्यावर खूप छान दिसतात बरं का. ऑरेंज कलर आणि ग्रीन पिस्ता अप्रतिम मस्त वाटतंय. हे तुम्ही आत्ताही लावू शकता किंवा आपण ज्यावेळी काप करतो की नाही त्यावेळी पण लावले तर चालेल, पण आत्ता कसं होतं हे चिटकून बसतात, त्यामुळे छान वाटतं. आणि थोडंसं स्पॅच्युलानं आपण ह्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे ते आतमध्ये चिटकून बसतात, वडी पाडताना ते निघले जात नाही. ही वडी इतकी छान खुसखुशीत आणि मस्त लागते खायला, खूप छान लागते. तुम्ही मैत्रिणींनो नक्की करून बघा. आणि हे मस्त आपली अशी ही झालेली आहे. आणि आपण ही आणखी एक 5 ते 10 मिनटं आपण अशीच ही रूम टेम्परेचरला ठेवायची आहे. आणि नंतर ह्याच्या आपण वड्या पाडायच्या आहेत. आणि वड्या पाडल्यानंतर आणखीन आपल्याला एक ट्रिक छान अशी आकर्षक बनवायची आहे, ते आपण नंतर बघूयात. तर हे बघा, हे मिश्रण आपलं एक अर्धा तास आपण रूम टेम्परेचरलाच ठेवलं होतं. तर हे अगदी अजून घट्ट झालेलं नाही आहे, अजून बर्फी आपण पाडू शकत नाही आहे. पण ह्या स्टेजलाच आपल्याला त्याला असं छानपैकी कट्स देऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला नंतर इझिली आपल्याला ते बर्फी आपली आपण, कारण आपल्याला थोडीशी आपण थोडं अजून गार्निश करायचं आहे, त्यासाठी आपल्याला ह्या स्टेजला फक्त नुसतं आपल्याला मार्किंग करून ठेवायचं आहे, बाकी आपल्याला काही करायचं नाही आत्ता सध्या, कारण मिश्रण अजून आपलं हे बर्फी पाडण्या इतपत थंड झालेलं नाही, कोमट आहे. त्यामुळं मी अशी ह्याला काजू लावणार आहे. त्यासाठी मला हे लवकर असं मार्किंग करून घ्यावं लागलं, कारण काजू पण आतमध्ये छान चिटकून बसावेत म्हणून मी लवकर असं थोडंसं मार्किंग करून घेतलेलं आहे. अदरवाईज आपल्याला ते छान असं घट्ट झालं की मगच बर्फी आपल्याला पाडायची आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही याच्यावर गोल्डन वर्क किंवा सिल्वर वर्क पण लावू शकता. मी छानपैकी आपल्याला असे काजू लावलेले आहेत. तर आता हे मिश्रण पूर्ण थंड, अगदी पूर्ण थंड होऊन बर्फी पाडण्याइतपत थंड होण्याची आपण वाट बघूयात. तर हे बघा, अगदी 1 तास 2 तास होऊन गेलेले आहेत. आपली मस्तपैकी अशी वडी पण थंड आणि छान झालेली आहे. तर आता आपण ही काढून बघूयात. इतकी इझी निघतीये, खूप सुंदर आणि इतक्या मऊ आणि छान होतात ना. आपल्या घरी जर कोणी वयस्कर आजी आजोबा असतील तर त्यांना खायला पण ह्या खूप छान. हे बघा, अशा प्रकारे ही आपली वडी मस्त निघते. मी इतका असा थिकनेसपणा ठेवलेला आहे त्याला, थिक ठेवली एवढी, कारण ती खायला पण खूप छान लागते. तर आता आपण ह्या अशा प्रकारे सगळ्या वड्या काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता, ह्या अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर त्या इतक्या सुंदर आणि इतक्या मऊसूत छान कुसकुशीत झालेल्या आहेत आणि खायला तर अप्रतिम लागतात. तर परत आणखीन एक अशीच आंब्याची छानपैकी मस्त अशी रेसिपी घेऊन आपण परत भेटूया. Bye bye.